मालकांनी ठरल्याप्रमाणे केलं, आता संधी मिळणार का? प्रशांत परिचारक यांच्या हस्ते देवेंद्र फडणवीसांचा सत्कार. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवारीवरून शेवटपर्यंत संघर्ष सुरू झाला. शेवटी प्रदेशाध्यक्षांना पंढरपुरात येऊन तोडगा काढावा लागला. पोटनिवडणुकीतही परिचारकांना मागे घेण्यास सांगितले. आता मात्र परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्यावर ठाम होते. मात्र ऐनवेळी प्रदेशाध्यक्षांच्या आवाहनानुसार प्रशांत परिचारकांनी निवडणूक न लढवता आमदार समाधान आवताडे यांच्यासोबत राहण्याचा शब्द दिलाय. त्यानंतर परिचारकांनी प्रचारात सहभाग घेतला. आता समाधान आवताडे दुसऱ्यांदा आमदार बनले. ठरल्याप्रमाणे सर्व काही झालंय. आता परिचारकांना कुठं संधी मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा निवडणूक जाहीर होताच परिचारकांना एक महामंडळ देऊन शांत करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र आता त्यांना आमदारकी कुठून मिळणार याची चर्चा सुरू आहे. भाजपच्या या दणदणीत विजयाबद्दल परिचारकांनी देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केले. यावेळी प्रशांत परिचारक यांचे बंधू तथा युटोपियन शुगर्सचे अध्यक्ष उमेश परिचारक देखील उपस्थित होते. या दोघांसमवेत पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील अन्य मान्यवर मंडळी, पदाधिकारी देखील उपस्थित होते.